दीदी माझे लय पाय पळायले. थांब पिलू, मी तुला काकाला घेते. दीदी माझे लय पाय लागले. रडू नको, चल. ओ ताई ताई थोडी भाकर द्या की व.
अगे भिकारे, कुठल्या अँगलनं मी तुझी ताई लागते ग? आलीस लगी भीक मागायला आणि ताई ताई थोडी भाकर द्या किंवा ही काय खालच्या गावातले लेकर आहेत काय की माय उताडा व्हा तिकडे, नाही आमच्यापाशी भाकर बिकर काय.
ओ ताई भाकर द्यायची नसली तर नका देऊ, पण तसलं काय बोलू नका, भिकारा उताडा. आमच्या मम्मी मेली म्हणून आम्ही भाकर मागायला.
बरं तुमची माय मिली आणि माझ्याच मुळाला तुम्हाला टाकून गेली, हेच घर दिसलं काय तुम्हाला भाकरी मागायला? जा की तिकडं गावामध्ये जाऊन मागा, मग गावात मोप घर आहेत. म्हण आमची मम्मी मेली म्हणून तुम्हाला भाकरी मागाय आला, उपकारच केले माझ्यावर. व्हा तिकडे,
ओ ताई आम्ही तुम्हाला नुसती अर्धी भाकर मागितली तर तुम्ही इतकं बोलायला, कारण की मी तुमचं इतकं बोलणं का खायला सांगू का? माझ्या ह्या बारकी बहिणीमुळे लय भूक लागली म्हणून आम्ही तुम्हाला भाकर मागायला. थोडीशी भाकर
वा तिकडं भिकारी हो. हात जोडल्या म्हणजे काय तुम्हाला भाकरी वाटीत बसू काय सगळ्या हाय नाही तेवढ्या घरातल्या माझ्या?
पिल्या हिच्या पुढे हात जोड नको, ही काय हात जोडण्याच्या लायकीची नाही, लाता खाण्याच्या लायकीची आहे. तुझ्यावर बी आमच्यासारखा एक दिवस टाइम येईल, म्हणजे तुला कळेल आमची तळमळ. चल पिल्या. दीदी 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 माझ्या लय पोटात उंदीर चालायलाय. अगं बाया तुझ्या पोटात उंदीर नाही चालायला ग, तुला भूक लागली म्हणून तसं होईल. चल मी तुला कुठून तरी भाकर बघते आणि तुला चारते.
अगं सोने, तुला किती खाया टाकू ग चारा? ह्याच्या रानातून आणते, त्याच्या रानातून आणते या, तरी काय दूध द्यायला लागलीस ग? 20-20 लिटर दूध द्यायचं सोडून कुठं 15-16 लिटर दूध द्यायला लागलीस. लय जीव कदरून टाकलास माय तू. गवत आणू आणू तर माझा जीव वैतागून गेला या. 3 टाइम तरी तुला मी पाणी पाजते या. थांब आता तुला 2 दिवस उपाशी ठेवते, म्हणजे तुला अक्कल येईल म्हैस तोंडी आहे.
आजी आजी मला कोरभर भाकर द्या किंवा.
अगे झिपरे, तुला कोणत्या अँगलनं मी म्हातारी दिसायला लागलाय का? माझ्या का केस पांढरे झालेत का? म्हणे आजी आजी मला भाकर द्या की व.
काय आमच्या देशाचं चुकला, मला कोरभर भाकर द्या की.
अगं कोरभर भाकरीवाले, माझ्या म्हशीनं 20 लिटर दूध दिलं नाही म्हणून मी तिला 2 दिवस उपाशी ठेवणार आहे आणि तुम्हाला कोरभर भाकर द्या की. तुम्ही काय माझ्या कामाचे आहेत ग?
दीदी चल ग. थांब थांब पिल्या. ओ ताई मी तुमचं काय पण काम करते, सांगा मला काम, फक्त कोरभर भाकर द्यावं द्या.
घ्या मग ती खराटा, काढा सगळं त्या वासरापासलं झाडून.
दीदी दीदी, मला लय वाटायलंय. थांब पिल्या, भिऊ नको, मी आहे की तुला हिवळीमध्ये. ताई ताई, झालं झाडून, द्या भाकर.
बया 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 बया, म्हण ताई ताई झालं झाड द्या भाकर. अगं कायची भाकर द्यायची का तुम्हाला? वा माझ्या फ्लॅटाच्या बाहेर भाकरी भाकरी आहे.
म्हातारे तुला झटकाच येईन, म्हातारे तुला झटकाच येईन.
अहो का काकी, ही सगळं घ्यायचा विचार आहे बघा.
इथून तिथून.
हो, जिथवर नजर जाते का तिथवर सगळ्याची सगळ्या.
हो.
काकी काकी काकी, पाणी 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 काकी पाणी.
कुठे कुठे? बरं थांब, मी तुला पाण्यात. आता काय करू, आता कुठून पाणी आणू? ए पोरे पोरे पाणी दे ग, माझी मैत्रीण तिथे चक्कर येऊन पडली या.
आहा, तुम्ही तीच आहेत ना? आम्ही तुमच्या इथं काम करून भाकर घेतलेली, पण तुम्ही मला कोरभर भाकर दिली नव्हती माझ्या बहिणीसाठी.
ए पोरे मला माफ कर गाय, माझ्या मैत्रिणीचा आयुष्याचा प्रश्न आहे काय, तिला जर पाणी नाही पाजलं तर ती मरण काय. चुकलं काय माझं, मी तुला भाकर नाही दिली.
हो तिकडे, जशी तुम्हाला आमची दया नाही ना आली तशी मला पण तुमची दया नाही येली.
ए बाळा, ए वागा दिलं पाणी, आता मी काय करू, कुठून पाणी देऊ?
तू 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 ती आहेस ना ग माझ्याकडे भाकर मागायला आलेली तुझ्या बहिणीसोबत?
हो तीच आहे मी. मी तुला हात जोडू जोडू भाकर मागितली तरी पण तुम्हाला भाकर दिली नाही माझ्या बहिणीसाठी. म्हणलं होतं एक दिवस तुझ्यावर पण माझ्यासारखा टाइम येईल, आणला का ना देवाने तुझ्यावर टाइम. बघ आता कळाली असेल तुला जाणीव.
चुकलं काय माझ्याकडून, खरंच लय मोठी चुकी झाली बघ.
आम्हाला हस होती का गं तुझं बोलणं खायचं? आमची मम्मी ह्या जगात नाही म्हणून आम्ही तुला भाकरी मागायला आलो, पण तू मला म्हणली तर भिकाड्या उताड्या का म्हणलीस ग? मग आमची मम्मी ह्या जगात नव्हती ना ग?
गुडिया तू कशी उठलीस?
तिनं मला पाणी पाजलं.
दीदी इथं काय कळालं, मला लय ताण लागली या. थांब पिल्या, तुझ्याकडे गेले होते, धर पी पाणी. चल पिल्या.